नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्हाला तुम्ही आपली ह्याची सिरीज बघितलीच असेल रेवदंडा फोर्टची. आता आम्ही चाललोय कुठं सार्थक?
निळकंठेश्वर.
निळकंठेश्वरला चाललोय. म्हणजे सकाळ सकाळी आम्ही असं बसलो होतो आणि वाटलं की कुठं तरी आज फिरायला जावं, तर मग निळकंठेश्वर ठरलंय आणि जळशेश्वर ठरलंय. पहिलं आता निळकंठेश्वरला जाणार आहे, निळकंठेश्वर नंतर मग कुठे जळशेश्वरला जाणार आहे. तर तुम्हाला आता रस्ता दाखवतोच आम्ही. तर बघा इकडे आपली Xtreme one twenty five R, इकडे सार्थक भाऊ पहिल्यांदा बघतोय.
हाय.
आता तुम्हाला दाखवतो पुढचा आता रस्ता. आणि आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय आत्ता. म्हणजे या बघा रस्ता इथं मोठं घाट आहे. आता तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवतो सगळे रस्ते. आता व्ह्यू पण चेक करा तुम्ही. आणि आता गाडी चालवतो आणि बघा
हे पहा अवनीश गाडी कशी चालवतो. हे पहा अवनीशने ब्रेक मारला.
बाबा निळकंठेश्वर.
हे बघा इथं आम्ही
हा सरळ जाऊ का? हा बरं चालते, thank you.
तर आम्ही आता एका बाबांना रोड विचारला आहे. कसं आहे माहिती का, ज्यांचं वय जास्त असतं त्यांना अनुभव जास्त असतो. त्यामुळं आम्ही कुठे फिरायला गेलो की जास्त करून असे बाबांना जास्त वय असलेल्या माणसांनाच विचारतो, वयस्कर माणसांना.
वयस्कर लोक
का आता त्यांना जरा एक्सपिरियन्स असतो नाही का जास्त आपल्यापेक्षा. तुम्ही व्ह्यू चेक करा.
वाटत असतं ना,
पावसाळ्यात पण इथं व्लॉग येईन, तुम्ही या व्लॉगला सपोर्ट करा. पावसाळ्यात व्लॉग तुम्हाला मिळेल. एकदम पावसाळ्यात ढग असताना व्लॉग मध्ये.
क्वालिटी क्वालिटी फुल धबधबे पाडतात इथं. सह्याद्री रांगा सगळ्या या.
हे पहा इथे धबधबे असतात. हे बघा किती उंच डोंगर आहे बघा, या रोडला जास्त गाड्याच नाहीयेत, कमीत कमी गाड्या असतात.
मित्रांनो, हा बघा व्ह्यू लय भारी आहे, लय म्हणजे लय भारी. तुम्ही फक्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
लाईक करा,
म्हणजे आम्ही तुम्हाला पावसाळ्यामधली आम-, आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवून इथली. तुम्ही इथे धबधबे बघसाल ना, तुम्ही पण यातलं व्हिजिट करा आणि इथं आता थंडीमध्ये सुद्धा व्हिजिट करा.
थोडासा सपोर्ट करा. आम्ही तुम्हाला पावसाळ्यात सुद्धा इथे भेटू. आता थंडी आहे, थंडीत सुद्धा इतकं भारी व्ह्यू आहे ना इथं, तुम्ही ब्लॉग मध्ये बघताच आहे. पण तुम्ही जर सपोर्ट केला तर आम्ही पावसाळ्यात सुद्धा इथे येऊ का नाही अवनीश?
यांना शंभर टक्के शंभर टक्के यांना कोण अडवतंय बघू.
<laughs> हे बघा तुम्ही मागचे मागचा व्ह्यू बघा.
मित्रांनो, आत्ता आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आलो इथं आणि तो तुम्हाला ए-, एक माणूस दिसतोय का बघा, बघा तिथं गाय आहे, गाय. तशी लाईफ एवढी भारी आहे ना, खरं सांगतो. एवढं शांत वातावरणामध्ये तो इथं थांबलाय आणि इथं आपल्या इथं बघा कसं आहे राव, लय भारी, लय भारी. तिथं खाली जाऊशी वाटतंय, रस्ता नाही आहे पण इथून तिकडे जायला, पण बघू आता. आणि सार्थक भाऊ बघा कसला भारी फोकस ऑर what. Sinhagad पण बघा बॅक साईडने सिंहगड एक नंबर दिसतोय, एक नंबर म्हणजे एक नंबर सिंहगड दिसतोय तो बघा सिंहगड.
हे पहा, हे बघून तुम्हाला गावाकडची आठवण आलीच असेल. जाऊ द्या हळू.
मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या ज-, जवळच आहे म्हणजे बघा समोर मंदिर आहे आणि इथं आलोय. मित्रांनो, आता आम्ही चढायला घेतलंय बघा, पायऱ्या आहेत तिथं. किती लांब आहे काय माहित, किती लांब आहे अजून?
अजून इतक्या वरती जायचंय. हे बघा, इथं खूप हवा सुटली आहे. व्ह्यू पहा तुम्ही. हे पहा, अवनीश थुकतोय नुसता खाली. ते पहा, आम्ही तिथं खाली गाडी लावली आहे.
हा हा एकाहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत, एकाहत्तर हजार. Budget tour, budget tour, budget tour, budget tour. हा एकाहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत बघ, तू बघशील व्हिडिओ मध्ये.
हे बघा, अवनीश सगळ्यांना सांगतोय एकाहत्तर हजार सबस्क्रायबर. अरे काय, अरे याचा ब्रेक नाही लागला तर. <laughs> हे पहा, इतक्या उंचावरती म्हणजे आम्हाला चालता सुद्धा येत नाही, इतक्या उंचावरती ही गाडी. हिचा ब्रेक नाही लागला तर हा डायरेक्ट कुठे जाईन बघा. <laughs>
ए दाखव दाखव दाखव.
हे पहा, गाडी कशी चालवतात काय माहिती इथं. हे पहा, इथं मुलांची सहल चालू आहे. चला.
पाच ते दहा मिनिटं झालं चढतोय, पण काय आहे?
लहानपणी का वाढतो आणि आता वाटलं गाडी जाईन वरती. काय गाडी बिडी वरती नाही आली. पाहिजे बसून चालत आलोय. आता ताक पेलाय फक्त.
हे डोंगर बघ, थांब एक मिनिट. हे घरं बघा, इतके मोठे मोठे घरं आहेत, केवढी बारीक वाटतायत, बरोबर का? त्याच्या पुढं डोंगर बघा केवढा वाटतोय. आणि या डोंगराच्या समान अंतरावरती आम्ही आता थांबलोय. समान अंतर म्हणजे विचार करा. हे बघा, हा डोंगर एंड व्हायला आलाय. हे पहा, आम्ही किती वरती आलो असतो इथं.
हे बघा,
स्वेटर घालून खाली तर थंडी वाजत होती गाडीवरती, पण आता वरती चढले थोडंसं
नवीन केलंय. आधी लय
गरम होते, खाली थंडी वाजत.
हे होतं, म्हणजे कलर अख्खे हे झालते, डाऊन झालते. आता कलर पण चांगले उठून दिसत आहेत. आणि सर्वात सर्वात भारी, एकदम भारी वाटते इथं. आणि हा व्ह्यू आहे का बाय, काय सांग, अरे व्ह्यू आहे का काय सांग, अरे भाई साहब, अरे व्ह्यू नाही.
अरे किती उंच आहे हे, इतकं उंच, इतकं प्रमाणाच्या बाहेर, प्रमाणाच्या.
रिॲक्शन रिॲक्शन.
आतापर्यंत शपथ सांगतो, आयुष्यात इतकं उंच कधीच बघितलं नाही, कधीच कधीच. म्हणजे इतकं मी फिरलोय, व्हिडिओत नाही दिसत रे क्लिअर. एवढं लांब आहे ना हे, एवढं लांब.
हे बघा मी मित्रांनो,
किती मोठी आहे. तुम्ही आमची साईज कम्पेअर करा.
देवीची मूर्ती बघा किती सुंदर आहे.
चप्पल आम्ही इथेच काढले, आता फक्त कम्पेअर करा
आणि कम्पेअर करतोय बघा मूर्तीची साईज.
मूर्तीची साईज पहा तुम्ही.
हा सार्थक सहा फुटाचा आहे,
सहा साडेसहा सहा साडेसहा
साडेसहा फुटाचा आहे. आणि मूर्ती बघा केवढी उंच आहे.
मला उन्हामुळे दिसते.
चल सार्थक, पुढचं पुढचं पण दाखवतो तुम्हाला. खूप अशा मूर्त्या आहेत इथं. गणपती बाप्पाची मूर्ती आहे, सरस्वतीची मूर्ती आहे, सगळ्यांच्या मूर्त्या आहेत अशा. इथं पावसाळ्यामध्ये लय भारी वाटतं. खास पावसाळ्यामध्येच तुम्ही एकदा व्हिजिट करा इथं बघायला. एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर सुंदर आहे असं सुंदर. आपल्या महाराजांची पण मूर्ती आहे इथं. हे बघा, इथं आहे, इथं आहे महाराजांची मूर्ती. आणि संत तुकाराम महाराज आहेत का कोण, संत तुकाराम महाराजांचे ते पाय पडतात आहेत का. सार्थक चल लवकर, आम्हाला आम्हाला दुसऱ्या पण मंदिरामध्ये जायचंय. हे सार्थक लय लेट करते बघा, किती वेळ झाला ब्लॉग बनवले तिथंच. पुढचं पण बघ करायचं आहे आपल्याला अजून. इथं आहे बघा
साईज देवीपेक्षा थोडीशी लहान असेल किंवा देवी एवढी असेल. हे पहा,
महादेवांचं मंदिर इथं.
अंगेश इथं ब्लॉग चालू आहे बा, एवढी महादेवाची.
आणि इकडं इकडं आत्म इथं आतमध्ये पण मंदिर आहे.
चला आवडेल निघायचं का?
प्रथम मंदिराचे पवित्र राखा, सर्व शिवभक्तांना नम्र विनंती. मंदिराच्या आवारात कोणीही कसली ऐकू नये.
हे पहा, इथं सगळी माहिती आहे.
नदीच्या परिसरात नशा पान करण्यास सक्त मनाई आहे. चल एकदा चेक करू आपण मंदिर कसं आहे
आता पहा, तुम्हाला सरळ दिसन. तुम्हाला मी पूर्ण माहिती दाखवतो.
इथं.
तुम्ही काय
चप बघा इकडे
माझा फर्स्ट ब्लॉग आहे, म्हणजे मी याच्या आधी कधी ब्लॉग केला नाही. माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर काही चुकलं असेल तर माफ करा.
नंदी बघा केवढा मोठा आहे. सर सार्थक पटापटापट हे जायचंय रे, पुढच्या मंदिरात पण जायचं आपल्या पाया पडायला. हे बघा
बघा आता
कुस्ती,
पावसाळ्यात आम्ही
थंड हवा आहे. आणि हे बघा सार्थक तिकडं नुसतं ब्लॉग बनवतो, नुसता ब्लॉग बघा,
चाललंय. हे बघा
नुसता ब्लॉग काढतोय, नुसता ब्लॉग काढतोय. पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय, फुल सपोर्ट करा त्याला. मी त्याच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकतो आणि इथं तुम्ही आय बटनवरती क्लिक करा, तिथं पण तुम्हाला लिंक दिसेलच. पण आय बटनमध्ये क्लि लिंक टाकता येते का ते पहिलं बघायला पाहिजे, नाहीतर नाही आली तर मग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्येच दे दिलेले असन. मी मला वाटलं मंदिराच्या आतमध्ये एकच मूर्ती असन पाया पडायची, पण इथं लय मूर्ती आहेत. हे बघा, अरे नाही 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 नाही, मंदिर आहे वाटतं आतमध्ये का काय? दर्शन रांगेकडे मला वाटतं इथं मंदिराकडे जायला रस्ता आहे आतमध्ये. हे सार्थक आणि मंदिर आहे इथं. हा इकडं मंदिर आहे एवढं आतमध्ये. घाबरते का काय काय माहिती.